गेले ते कावळे, राहिले ते मावळे या उक्तीप्रमाणे भाजपनं वेळोवेळी पदं देऊन देखील पक्षविरोधी काम करणाऱ्यांमुळे काहीही फरक पडत नाही, असं भाजप महायुतीचे शहर उत्तरमधील उमेदवार विजयकुमार देशमुख यांनी स्पष्ट केलंय.
गेले ते कावळे, राहिले ते मावळे या उक्तीप्रमाणे भारतीय जनता पक्षानं वेळोवेळी अनेक पदं देऊनही पक्षाच्या विरोधात काम करणाऱ्यांमुळं काहीही फरक पडणार नाही. मी आमदार व्हायच्या आधीपासून घोंगडे वस्ती हा भाजपचा बालेकिल्ला आहे. लोकसभा, विधानसभा, महापालिकेला इथले मतदार हे भाजपच्याच मागे राहतात, असं विधान महायुतीचे अधिकृत उमेदवार विजयकुमार देशमुख यांनी घोंगडे वस्ती येथील कॉर्नर बैठकीच्या मेळाव्यात केलं.
वेळा आमदार झालो आणि पाचव्यांदा पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाने मला पुन्हा एकदा उमेदवारी जाहीर केली. केंद्रामध्ये सत्ता आपली आहे, राज्यात आपले आहे. गेले दहा वर्ष झालं आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आहेत. देशाचे पंतप्रधान म्हणतात की या दे या देशाची प्रगती जोपर्यंत शेवटचा माणूस प्रगती होत नाही तोपर्यंत या देशाची प्रगती होऊ शकत नाही. म्हणूनच या देशातला शेवटचा माणूस, सर्वसामान्य गोरगरीब तळागाळातला माणूस आपलं केंद्रबिंदू धरून या देशाचा आर्थिक विकास केला जात आहे. पूर्वी कधी असं होत नव्हतं.
यावेळी व्यासपीठावर माजी नगरसेविका रोहिणी तडवळकर, अंबिका पाटील, माजी सभागृह नेते संजय कोळी, बाबुराव जमादार, राजकुमार पाटील, नागनाथ खटके, आप्पा शहापूरकर, किसन घोडके, रघुनाथ मिस्किन, दत्ता बडगू, शशी अन्नलदास, जगदीश होनराव, श्रीपाद इराबत्ती आदींची उपस्थिती होती. कितीही कोठे येऊ द्या, कुणाच्या जाण्यानं काहीही फरक पडणार नाही, अशी टीका सुरेश पाटील यांचं नाव न घेता भाजपचे अनंत जाधव यांनी केली.
त्याच्या जाण्यानं आम्हाला काही फरक पडला नाही, त्यामुळं आम्ही अजून त्याचा कुठेही उल्लेख करणार नाही. त्या बिचारानं आपलं तोंड शांत ठेवावं. ज्यानं संघाला बाप, भारतीय जनता पार्टी माझी आई, हे काल परवा पण ज्यांची वाक्य होतं, त्याने आता थोडंसं आपल्या मनावर, आपल्या बुद्धीला, या घराशेजारी असणाऱ्या गणपतीला स्मरून सांगावं, भारतीय जनता पार्टीनं आपल्याला काय दिलं, आपली लायकी काय होती, आपली अवकात काय होती. आपण दहा बाय दहाच्या घरात राहत होतो, आज आपला जो टोलेजंग बंगला झालाय ते कुणाच्या जीवावर झालाय, त्याचं जरा आत्मपरीक्षण करावं. आणि भारतीय जनता पार्टीशी अजूनही तुम्हाला आव्हान आहे, तुम्ही महेश कोठे नाही अजून कुठले कोठे कोठे कुठून घेऊन या. या भागातली जनता भारतीय जनता पक्षाची आहे.
आपल्या भागातील लोकांच्या जीवावर चुकीचं राजकारण करून कायम दिशाभूल करणाऱ्या व्यक्तींना घरी बसवण्याची वेळ आली असल्याचं वक्तव्य माजी नगरसेवक सुरेश पाटील यांचं नाव न घेता राजकुमार पाटील यांनी केलं.
पण भारतीय जनता पार्टी सोबत ज्यांनी कोणी गद्दारी करायचा प्रयत्न करत असेल तर या माता भगिनी त्यांना माफ करणार नाही, त्या तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो. मी सोलापूर शहरामध्ये आज पार्टीने त्यांना काय दिलं नाही, आज पार्टीनं काय दिलं नाही, गेले तीस वर्ष झालं त्यांनी पंचवीस वर्ष झालं नगरसेवक आहेत, स्टँडिंग कमिटी चेअरमन होते, दोन वेळा विरोधी पक्षनेता होते, तीन वेळा सभा, दोन वेळा एकदा नाही सभागृह नेते होते. एवढं सगळं जर देऊन जर आमच्यावर अन्याय झाला असं म्हणत असेल तर येणाऱ्या वीस तारखेला कमळाच्या चिन्हासमोर बटन दाबून या सगळ्या उपस्थित असलेल्या सगळ्या माता भगिनी या ठिकाणी उत्तर देतील असं मी तुम्हाला या ठिकाणी या माध्यमातून सांगू इच्छितो. ही जनता भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागं भक्कम उभा राहील आणि येणाऱ्या वीस तारखेला येणाऱ्या वीस तारखेला एवढं बटन दाबतील, साडेआठ हजाराचं लीड तोडून दहा हजाराचं लीड भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक तीनच्या माध्यमातून आम्ही देऊ.
आमदार विजयकुमार देशमुख यांच्यावर या भागातील नागरिक मनापासून प्रेम करतात. निवडून आल्यानंतर याहून मोठा कार्यक्रम या ठिकाणी घेऊ असं माजी सभागृह नेते संजय कोळी यांनी सांगितलं.
सभा विजयी सभा ह्याच चौकात होणार आहे मला. त्या चौकामध्ये मी सगळंच बोलणार आहे, कुणावर टीका टिप्पणी करणार नाही. राजू पाटीलनी भरपूर बोललेला आहे, तेच तेच सांगणार नाही. परंतु ही ट्वेंटी ट्वेंटी मॅच आहे मालक. तुमची निवडणूक आज आमच्यासाठी खऱ्या अर्थाने ह्या भागातील लीड देण्यासाठी आहे. आमच्या भागावर प्रेम करणारे हे नागरिक एवढ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल मालक येणाऱ्या विधानसभेमध्ये सगळ्यात जास्त या प्रभागाने लीड देण्याचं या ठिकाणी अभिवाचन देतो. आणि जाता जाता सांगतो, अभी बहुत खिलाडी बाकी है, आनंद जाधव आहे ते, परंतु आज मालकांच्या उपस्थितीमध्ये कोणी बोलणार नाही. या ठिकाणी तीनच आम्ही नगरसेवक बोलत आहोत. आज ज्या ठिकाणी जाताल त्या ठिकाणी एकही सभा मालक गेल्या पंचवीस वर्षापासून या भागावर भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, बालेकिल्ला राहणार आणि ह्या पुढे सुद्धा ह्याच ठिकाणी राहणार मालक, एवढंच वचन या ठिकाणी देतो. आणि विजय सभेमध्ये आपली सभा मालक तुम्ही ज्या लीडमध्ये आम्ही साडेआठ हजारचं लीड दिलं त्याच्यापेक्षा जादा लीड दिल्यानंतरच आम्ही इथं विजय सभा घेतो. आणि या
या प्रसंगी सिद्धराम जाडगल, विजय पुजारी, मल्लीनाथ चोपडे, सुरेश जमादार, महेश कोळकर, सुरेश पाटील, जिंदा गंजली, उमेश जमादार, आनंद गुजले, सोमनाथ बिराजदार, विरेश मनकल, नागेश पुजारी, चंद्रकांत मेटी, बालाजी बोड्याल, रवी कावळे, पप्पू जोशी, प्रभाकर जाडग्याळ, जुनेद तांबोळी, हिशोब इनामदार, श्रीनिवास, इस्माईल शेख, श्रीकांत जिट्टा, मल्लेश पुजारी, मढी माचरला, रवी कोळी, सुदीप मेटे, गणेश कामूर्ती, गुरु आलुरे, अंबादास भाईकट्टी, याकूब शेख, चंद्रकांत गंधाळ, लिंबाजी शहापूरकर, सिद्धाराम खानापुरे, अंबादास टंगसाळ, नितीन माने, मल्लीनाथ उप्पिन, फारुख इनामदार, सचिन धनश्री, विनायक शाखा, शशांक भाईकट्टी, प्रेम मरगळ, जेटप्पा पुजारी, शिवाजी खटके यांच्यासह भाजपप्रेमी माता भगिनी नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दीपक गदगे यांनी तर आभार दत्ता बडगू यांनी मानले.